नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण बनवणार आहोत आम्रखंड. सध्या आंब्याचा सीझन आहे ना, म्हणून मग आंब्याची ही एक नवीन रेसिपी बघूयात. यासाठी आपल्याला लागणारं साहित्य तर मी पुढे सांगणारच आहे, पण आम्रखंड बनवायला थोडासा वेळ लागतो, पण जेवढा आपला वेळ लागतो त्याहीपेक्षा जास्त आपलं आम्रखंड सुंदर आणि टेस्टी तयार होतं. ठीक आहे, यासाठी लागणारं साहित्य आहे, आपण अर्धा किलो आंब्याचा गर घ्यायचा आहे, 200 ग्रॅम साखर, 200 ग्रॅम दही घेतलं आहे, पाव चमचा वेलची पूड आणि थोडंसं जायफळ आपण किसून घालणार आहोत. जे आपण आंबे घेणार आहोत, म्हणजे तुम्हाला हवं तर तुम्ही अगदी रेडीमेडवाला पल्पही घेऊ शकता, पण मी ताजे आंबे घेतलेत, त्यामुळे चव अतिशय सुंदर लागते. आंबे 15 ते 20 मिनिटासाठी पाण्यामध्ये भिजत ठेवायचेत आणि त्यानंतर ना मग त्याचा रस काढून घ्यायचा आहे. आंब्याचा रस काढण्यासाठी आपण आंबे दोन प्रकारे कट करू शकतो. एकतर त्याचे डायरेक्टली स्लायसेस करू शकतो आणि मग मिक्सरमध्ये घालायचेत, किंवा छोटे छोटे काप करायचेत, पीसेस करायचेत आणि मग मिक्सरला बारीक करायचेत. जर असे मोठे स्लाइस ठेवले तर रस बनण्यासाठी थोडा वेळ लागतो आणि जर आपण छोटे छोटे पीसेस केले तर त्याचा रस थोडा पटकन तयार होतो, बाकी त्यामध्ये काहीही चेंज होत नाही. ठीक आहे, आंब्याचा रस बनवायचा आहे. त्यामध्ये रस बनवताना आपण साखर घालून घ्यायची आहे, कारण आपण ही साखर आहे ना ती शिजवून घेणार आहे. साखर जर आपण दह्यामध्ये घातली तर ती मेल्ट होते खूप जास्त आणि त्याचं जे टेक्स्चर आहे आम्रखंडाचं, आपण बाहेरून आणतो तसं न होता ते थोडंसं मेल्टेड फॉर्ममध्ये येतं. ठीक आहे, म्हणून जेव्हा आपण रस बनवणार आहे त्यामध्येच आपण साखर घालून घ्यायची आहे. मी अर्धा किलो आंब्याच्या रसासाठी 200 ग्रॅम साखर वापरली आहे आणि ही साखर आंबा आपण शिजवून घेणार आहे, म्हणून साखर आपण रसामध्येच घालून घ्यायची. माझ्याकडे पिठी साखर तयार होती म्हणून मी पिठी साखर घातली आहे. तुम्ही अगदी नॉर्मल साखरही रसामध्ये घालून घेऊ शकता. आता आपला रस तयार झाला. मी 2 बॅचमध्ये बनवल्या. आता हा रस पॅनमध्ये घालायचा आहे आणि शिजवून घ्यायचा आहे आणि त्यामध्ये शिजवताना दुसरं कुठलंही प्रिझर्वेटिव्ह वगैरे आपल्याला घालण्याची गरज नाही आहे. आंब्याचा रस शिजतोय तोपर्यंत आपण दही फेटून घेणार आहोत. मी थोडंसं फेटूनच ठेवलेलं होतं, पण पुन्हा एकदा त्याच्यामध्ये जर गुठळ्या तयार झाल्या असतील तर त्या फोडून घ्यायच्यात. आपला आमरस तयार होण्यासाठी कमीत कमी 15 ते 17 मिनिट लागतात. मला टोटल 17 मिनिट लागले. आणि हो, आंबा परतवून घेताना गॅस मंद आचेवरच ठेवा, जेणेकरून तो खाली करपणार नाही. आमरस थंड झाल्याच्या नंतरच आपण तो दह्यामध्ये मिक्स करणार आहोत. तो थंड होतोय तोपर्यंत तुम्ही काय करायचे, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचे आणि शेजारी जे बेल बटन आहे तेही प्रेस करायचे. आता आपण दह्यामध्ये आंब्याचा रस मिक्स करून घेणार आहोत. तो घालायचा आहे आणि त्यावर लगेचच वेलची पूड घालायची आहे. वेलची पूड अगदी थोडीशीच, मी पाव चमचाच घातली आहे आणि थोडंसं जायफळ किसून घालायचे, कारण आपण आम्रखंड बनवतो त्यामध्ये टेस्ट आपल्याला जास्त आंब्याची आली पाहिजे. 2 मिनटामध्ये हे मिक्स करून होऊन जातं आणि मग काय, त्यामध्ये आपण घालून घेणार आहोत काजू, बदाम आणि पिस्ता. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही घालू शकता किंवा नसेल घालायचं तर ते तुम्ही स्किपही करू शकता. त्यामध्ये बदामाचे काप, पिस्ता आणि काजू घालायचे आहेत. थोडंसं मिक्स करायचं आहे आणि मग काय, आम्रखंड खाण्यासाठी तयार आहे. ते तुम्ही पुरीबरोबरही खाऊ शकता किंवा चपातीबरोबरही एन्जॉय करू शकता. आणि जर अशाच रेसिपी बघायच्या असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा आणि नसेल आवडली तर डिसलाईक करा. आणि हो, तुम्ही आम्रखंड कसं बनवता हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि जर काही चेंजेस हवे असतील तर तेही सांगा.